Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
गुंडांना पोलिसांचा कायद्याचा धाक राहिलाच नाही, अशीच एक घटना अमरावती शहरातून समोर येते आहे. अमरावती शहरात गुंडांनी चक्क पोलीस उपनिरीक्षकाचाच भर रस्त्यात खून केला. या घटनेमुळे पूर्ण अमरावती शहरच हादरले. अठ्ठावीस जून रोजी सायंकाळी अमरावतीमध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षकाची हत्या करण्यात आली होती. अब्दुल कलाम अब्दुल कादर असं हत्या झालेल्या पोलीस अधिकाऱ्याचं नाव आहे. घटनेच्या दिवशी ते आपल्या दुचाकीने जात होते. यावेळी पाठीमागून आलेल्या कारने त्यांना जोरदार धडक दिली. यानंतर कारमधून उतरलेल्या मारेकऱ्यांनी कलाम यांच्या छातीत चाकूने सपासप वार केले. या हल्ल्यात पोलीस अधिकाऱ्याचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत चार जणांना बेड्या ठोकल्या आहेत. एएसआय अब्दुल कलाम यांची हत्या नेमकी कशामुळे केली गेली याचं कारण अद्याप स्पष्ट होत नव्हतं. आता अखेर पोलिसांनी हत्येच्या कारणाचा उलगडा केला आहे. एका महिलेसोबत पोलीस अधिकाऱ्याच्या भावाचे आर्थिक व्यवहार होते. याच कारणातून ही हत्या झाल्याचं समोर आलंय. केवळ मध्यस्थी केली याच कारणातून आरोपींनी भर रस्त्यात एस I Abdul Kalam यांची हत्या केल्याचं प्राथमिक तपासात समोर आलं आहे. शनिवारी एएसआय कलाम हे दुचाकीने जात होते. याचवेळी पाठीमागून कारमधून आलेल्या तीन जणांनी त्यांना जोरदार धडक दिली. या धडकेत कलाम खाली पडले. यानंतर आरोपींनी चाकूने छातीत वार करून कलाम यांचा जीव घेतला. हा सत्तर हजार रुपयांचा वादच कलाम यांच्या जीवावर बेतल्याचे पोलिसांच्या प्राथमिक तपासात समोर आले. खुनाचा मुख्य सूत्रधार जियानुद्दीन वल्द एहसानुद्दीन वयवर्षे बावीस, राहणार अराफतनगर अमरावती हा असून त्याच्यासह आवेज खान अयूब खान वयवर्षे बावीस या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. याचवेळी फाजिल खान साबीर खान हा तिसरा आरोपी पाय फ्रॅक्चर असल्यामुळे उपचारासाठी रुग्णालयात दाखल असून पोलीस त्याच्यावर नजर ठेवून आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.